हॅलो, श्री स्वामी समर्थ. kunjal Collection मध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांनी पटापट जॉईन करायचंय. हॅलो, kunjal Collection मध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. हॅलो मैत्रिणींनो, पटापट जॉईन करायचंय. लूज आहे ना? सुंदर सुंदर बांधणी प्रिंट साड्यांचं कलेक्शन आहे आणि लिनन कॉटनच्या साड्यांचं कलेक्शन आहे. पटापट सगळ्यांनी जॉईन करा.
सगळ्यांनी हाय हॅलोची कमेंट करायची आहे, म्हणजे ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का समजेल. हॅलो मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. kunjal Collection मध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. सुंदर असं साड्यांचं कलेक्शन आपण आज बघणार आहोत. सर्वप्रथम प्रथम सगळ्यांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. सुंदर असं साड्यांचं कलेक्शन आपण आज बघणार आहोत, बांधणी प्रिंट साड्यांचं. सुंदर अशी बांधणीची साडी, उल्हासनगर वरून आहे मी. ज्यांनी कोणी आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल त्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब करायचे आहे आणि सगळे व्हिडिओ पण बघायचे आहे. तुम्हाला अजूनही भरपूर कलेक्शन जे अपलोड झालेलं आहे ते बघायला मिळेल. सुंदर असं बांधणी प्रिंटचं कलेक्शन आहे. सुंदर अशी याला बॉर्डर आहे. सुंदर अशी साडी पूर्ण पहिला बघून घ्या पूर्ण साडी. हा जाणार आहे साडीचा पदर, पल्लू पोर्शन. सुंदर अशी साडीला अशी छान जरी वर्कची लेस आहे सुंदरशी, आणि ही सुंदर अशी प्रिंट आहे पूर्ण बांधणीची. सुंदर अशी साडी, ऑल ओव्हर साडी अशी जाणार आहे पूर्ण, ऑल ओव्हर साडी अशी पूर्ण जाणार आहे. आणि हा छान ब्रॉकेट मध्ये जाणार आहे साडीचा ब्लाऊज. सुंदर असं ब्रॉकेट मध्ये जाणार आहे साडीचा ब्लाऊज. सुंदर अशी साडी, साडीचं फॅब्रिक बघून घ्या, सुंदर असं साडीचं फॅब्रिक आहे. सुंदर अशी साडी. त्या साडीमध्ये कलर्स आहेत अवेलेबल. हा रेड कलर आपण जो पूर्ण आता बघितला तो रेड कलर सुंदर असा.
उद्याच रेड कलर आहे ना, उद्याच आपल्या नवरात्रीचा रेड कलर येतोय बघा. सुंदर असा रेड कलर, सुंदर अशी बांधणीची साडी वेअर केल्यावर खूप सुंदर दिसणार आहे. तुम्ही पिनअप जरी केली तरी तिचा लुक पहा किती सुंदर येणार आहे. सुंदर अशी साडी, त्याच्यात कलर्स आहेत. साडीची प्राइस बसणार आहे तुम्हाला सेवन हंड्रेड. साडीची प्राइस बसणार आहे तुम्हाला सेवन हंड्रेड. सुंदर असे कलर आहेत त्याच्यामध्ये. सुंदर असा हा मोरपंखी कलर, सुंदर असा हा मोरपंखी कलर. व्हिडिओला शेअर करायचंय, व्हिडिओला शेअर करायचंय. सुंदर असा पिंक कलर, छान असा पिंक कलर, येलो कलर, सुंदर असा येलो कलर. तो दुसरा मोबाईल आणला तरी असता, युट्यूब होत नाही का त्याच्यावर चालू? हा, आणि सुंदर असा हा वाईन कलर, सुंदर असा हा वाईन कलर, सुंदर अशी बांधणीची साडी, सुंदर अशी बांधणीची साडी. याचं बीपी पोर्शन येणार आहे छान ब्रोकेटचं येणार आहे याचं, हा येणार याचा ब्लाऊज. सुंदर अशी साडी, जी पण साडी आवडेल त्या साडीचा स्क्रीनशॉट काढायचा आणि आपल्या बुकिंग नंबरवर पाठवायचा आहे. बुकिंग नंबर आहे seven three eight five double zero eight two one five. Booking number आहे seven three eight five double zero eight two one five.
परत रिपीट करते कलर. सुंदर असा हा वाईन कलर, सुंदर असा हा वाईन कलर, हा येलो कलर, पिंक कलर आणि हा मोरपंखी कलर. जी पण साडी आवडते त्या साडीचा स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि आपल्या बुकिंग नंबरवर पाठवायचा आहे. एक बांधणीमध्ये एक दुसरा पण पॅटर्न आहे प्रिंटेड मध्ये, दाखवू दे. प्रिंटेड साडी आहे आणि खूप सॉफ्ट मटेरियल आहे. ते मार्बल मटेरियल मध्ये होतं, हे वेटलेस मटेरियल मध्ये आहे. सुंदर अशी सॉफ्ट मटेरियल मध्ये साडी जाणार आहे. पूर्ण अशी पूर्ण अशी सॉफ्ट मटेरियल मध्ये जाणार आहे. खाली ही लेस येणार आहे सुंदर साडीला. ऑल ओव्हर साडी आपण बघूया. हे जाणार आहे साडीचं बीपी पोर्शन, ब्लाऊज पीस. आणि ही ऑल ओव्हर साडी अशी प्रिंटेड जाणार आहे. ऑल ओव्हर साडी अशी प्रिंटेड आहे. पूर्ण साडीला लेस आहे, संपूर्ण साडीला लेस आहे. सुंदर अशी प्रिंटेड साडी. हा जाणार आहे साडीचा पदर. सुंदर अशी प्रिंटेड साडी बांधणी प्रिंट मध्ये ऑल ओव्हर साडी अशी जाणार आहे. सुंदर सॉफ्ट सुळसुळीत मटेरियल आहे, एकदम छान लाईट वेट साडी. लांबी रुंदीला भरपूर आहे. साडीची प्राइस जाणार आहे तुम्हाला, साडीची प्राइस जाणार आहे फाय फिफ्टी. साडीची प्राइस बसणार आहे five fifty. All over India shipping free आहे. साडीची प्राइस बसणार आहे फाय फिफ्टी. सुंदर अशी साडी वेअर केल्यावर बघा किती सुंदर लुक येणार आहे. आणि पिनअप जर केली तर साडी अशी सुंदर अशी साडी. साडीमध्ये कलर आहेत छान.
सुंदर असा हा येलो कलर, सुंदर असा हा येलो कलर. बघू, छान असा वाईन कलर, सुंदरच असा वाईन कलर, मस्तच असा ग्रीन कलर, आणि नेव्ही ब्ल्यू कलर, सुंदर असा नेव्ही ब्ल्यू कलर. हा मस्त फ्रेश रेड कलर आहे, एकदम सुंदर असा रेड कलर. किती कलर आहे याच्यामध्ये? आठ कलर आहेत वाटतं ना. मेहंदी कलर, सुंदर असा मेहंदी कलर. आणि छान असा हा पेट्रोल ब्लू कलर, सुंदर असा पेट्रोल ब्लू कलर. सुंदर अशी साडी बसणारी तुम्हाला फक्त आणि फक्त पाचशे पन्नास. सुंदर अशी साडी बसणारी तुम्हाला फक्त आणि फक्त पाचशे पन्नास. मटेरियल एकदम सॉफ्ट आहे, वेटलेस मटेरियल मध्ये आहे. सुंदर अशी याला छान अशी बॉर्डर जाणार आहे. ऑल ओव्हर साडीला बॉर्डर आहे छान. हा याच्यातला फर्स्ट कलर आहे, सुंदर असा मरून कलर, सुंदर असा मरून कलर. हा जाणार आहे साडीचा पदर. ऑल ओव्हर साडी अशी आहे, ऑल ओव्हर साडी अशी येणार आहे. सुंदर मटेरियल येणार आहे मैत्रिणींनो, याचं एकदम सुंदर मटेरियल येणार आहे.
बघा, सुंदर अशी साडी, सुंदर अशी साडी, पूर्ण वेटलेस मटेरियल आहे, स्मूथ मटेरियल आहे, एकदम खूप स्मूथ मटेरियल आहे. सुंदर अशी साडी तुम्हाला बसणार आहे फक्त आणि फक्त पाचशे पन्नास, फक्त आणि फक्त पाचशे पन्नास ला. जो पण कलर आवडेल साडीचा त्या साडीचा स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि आपल्या बुकिंग नंबरवर पाठवायचा आहे. बुकिंग नंबर आहे seven three eight five double zero eight two one five. याच्यातले कलर परत शो करते. हा छान असा पेट्रोल ब्ल्यू कलर, सुंदर असा पेट्रोल ब्ल्यू कलर, हा मेहंदी कलर, हा मेहंदी कलर, छान असा फ्रेश रेड कलर, सुंदर असा रेड कलर, हा नेव्ही ब्ल्यू कलर, सुंदर असा नेव्ही ब्ल्यू कलर. हाय प्रज्ञा. सुंदर असा ग्रीन कलर, <laughs> सुंदर असा ग्रीन कलर, वेटलेस मटेरियल आहे साडीचं, सुंदर अशी सळसळीत एकदम साडी आहे. हा छान वाईन कलर आणि हा येलो कलर, सुंदर अशी साडी, सुंदर अशी साडी. छान हा जाणार आहे पदर, ऑल ओव्हर साडी अशी येणार आहे सुंदर. आणि हा जाणार आहे साडीचा ब्लाऊज, हा जाणार आहे साडीचा ब्लाऊज. Thank you Pragya. आता आपण बघूया लिलन कॉटनचं कलर आहेत ना, सुंदर असं कॉटनची साडी, लिनन कॉटन मध्ये ऑल ओव्हर साडी अशी जाणार आहे पूर्ण प्रिंट मध्ये, ऑल ओव्हर साडी अशी प्रिंट मध्ये जाणार आहे. पदराला असे छान फ्लॉवरचं प्रिंट आहे सुंदर असं. ऑल ओव्हर साडीला मग असे फुलं आहेत सुंदर.
आणि हे जाणार आहे साडीचं ब्लाऊज. सुंदर असं साडीचं ब्लाऊज, छान असं कॉन्ट्रास्ट ब्लाऊज ब्लाऊज दिलेलं आहे. सुंदर असं सुंदर असं कलेक्शन. लिनन कॉटन आहे. अजिबात ही साडी फुगत नाही जरा पण, एकदम छान चापून चुपून बसते, अजिबात फुगत नाही. थोडं साईडला सुंदर असं बघा, अजिबात फुगत नाही ही साडी. खूप सुंदर मटेरियल असतं याचं, सॉफ्ट लिनन कॉटन मध्ये. याची प्राइस बसणार आहे तुम्हाला किती आहे? याची प्राइस बसणार आहे तुम्हाला सिक्स हंड्रेड. याची प्राइस बसणार आहे सिक्स हंड्रेड. आणि याचं ब्लाऊज जाणार आहे असं कॉन्ट्रास्ट, याचं हे जाणार आहे छान ब्लाऊज, सुंदर असं ब्लाऊज. जी पण साडी आवडते त्या साडीचा स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि आपल्या बुकिंग नंबरला पाठवायचा आहे. जी पण साडी आवडते त्या साडीचा स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि आपल्या बुकिंग नंबरला पाठवायचा आहे. या साडीमध्ये तीन कलर आहेत ना, हा एक कलर आहे, हा त्याचा फ्लॉवर आहे, तो एकच आहे बघ, त्याच्यामध्ये अजून होता एक कलर असं वाटतं मला सेम मध्ये. लिनन कॉटन मध्ये एक हा एक कलर आहे सुंदर असा, छान असा जांभळा कलर. ऑल ओव्हर साडी अशी येणार आहे लिनन कॉटनची. अजिबात साडी फुगत नाही, खूप सॉफ्ट कॉटन असतं हे लिनन कॉटन. प्राइस बसणार आहे फक्त आणि फक्त सिक्स हंड्रेड. प्राइस बसणार आहे फक्त आणि फक्त सिक्स हंड्रेड. हा सुंदर असा जांभळा कलर, मी अंगावर टाकलेला मोरपंखी कलर आणि हा छान नेव्ही ब्लू कलर, हे तीन कलर ऑप्शन आहे त्याच्यामध्ये. जे पण साडी आवडते त्या साडीचा स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि आपल्या बुकिंग नंबरला पाठवायचा आहे. प्राइस बसणार आहे फक्त सिक्स हंड्रेड. प्राइस बसणार आहे फक्त सिक्स हंड्रेड.
आणि याच्यामध्ये एक ही ब्लॅक कलरची साडी आहे, याच्यामध्ये फुलं ही वेगळी आहेत जरा अशी. खूप सुंदर असा black colour, all over sari अशी जाणार आहे छान. कॉटनची साडी असली तरी अजिबात फुगत नाही, हे सॉफ्ट मटेरियल आहे एकदम सुंदर असं. पूर्ण पदराला अशी पूर्ण फ्लॉवर्स येणार आहेत. पूर्ण पदराला असे फ्लॉवर आहेत. ऑल ओव्हर साडीला अशी प्रिंट आहे. आणि हा जाणार आहे साडीचा ब्लाऊज. हा जाणार आहे साडीचा ब्लाऊज. सुंदर अशी साडी. हा जाणार आहे, त्याला मस्त गोंडे पण आहेत सुंदर असे. हा जाणार आहे पदर. ऑल ओव्हर साडीला मस्त फुलांची प्रिंट आहे. ऑल ओव्हर साडीला पूर्ण फुलांची प्रिंट आहे सुंदर अशा. सुंदर अशी साडी. आणि हा जाणार आहे साडीचा ब्लाऊज. आणि हा जाणार आहे साडीचा ब्लाऊज. साडीची प्राइस बसणार आहे फक्त आणि फक्त सिक्स हंड्रेड. साडीची प्राइस बसणार आहे फक्त आणि फक्त सिक्स हंड्रेड. किती वेळ झाला? <laughs> साडीची प्राइस बसणार आहे फक्त सिक्स हंड्रेड. सुंदर असं लिनन कॉटनचं मटेरियल आहे, ब्लॅक कलर आहे याच्यामध्ये आणि ह्या प्रिंट मध्ये तीन कलर आहेत. हा जांभळा कलर, हा नेव्ही ब्ल्यू कलर आणि सुंदर असा हा मी जो ओपन केलेला आहे हा मोरपंखी कलर. जी पण साडी आवडते त्या साडीचा स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि आपल्या बुकिंग नंबरला पाठवायचा. बुकिंग नंबर आहे seven three eight five double zero eight two one five. सुंदर सुंदर साड्यांचं कलेक्शन बघण्यासाठी रोज सांगू? साडेआठ वाजता आपल्या युट्यूब चॅनलला सगळ्यांनी जॉईन करायचंय. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. बेल आयकॉनचं बटन दाबून ठेवा, म्हणजे तुम्हाला जे नोटिफिकेशन्स येत जातील लाईव्हचे. आणि सगळ्यांनी जॉईन करा, सपोर्ट करा. श्री स्वामी समर्थ.